नमस्कार मुलींनो, आजच्या आपल्या या व्हिडिओ लेक्चरमध्ये कविता विभागामधील संतवाणी पैल तोगे काहू कोकत आहे, संत ज्ञानेश्वरांची ही संतवाणी पैल तोगे काहू कोकत आहे ही विरहणी मी आज आपल्याला माझ्या स्वतःच्या आवाजात गायन करून दाखवणार आहे आणि लगेच पुढे या विरहणीचा, या संतवाणीचा संपूर्ण अर्थ आणि आशय मी आपणास समजावून सांगणार आहे. चला तर ऐकूया मग पैल तोगे काहू कोकत आहे ही संत ज्ञानेश्वरांची विरहणी संतवाणी. पैल तोगे काहू कोकता है, पैल तोगे काहू कोकता है, शकून गे माहे, शकून गे माहे सांगता है. पैल तोगे काहू कोकता है, पैल तोगे काहू कोकता है, पैल तोगे काहू कोकता है. उड रे उड रे काहू तुझे सोन्यान मढीन पाहू, उड रे उड रे काहू तुझे सोन्यान मढीन पाहू, पाहूने पंढरी रावो घरा कै येती. पैल तोगे काहू कोकता है, पैल तोगे काहू कोकता है, शकून गे माहे, शकून गे माहे सांगता है. पैल तोगे काहू कोकता है. दही भाताची उंडी लावीन तुझे तोंडी, दही भाताची उंडी लावीन तुझे तोंडी, जिव्हा पडिये तयाची गोडी सांग वेगी. पैल तोगे काहू कोकता है, शकून गे माहे, शकून गे माहे सांगता है. पैल तोगे काहू कोकता है, पैल तोगे काहू कोकता है. दुधे भरून वाटी लावीन तुझे ओटी, दुधे भरून वाटी लावीन तुझे ओटी. सत्य सांगे गोठी विठो येईल काई, पैल तोगे काहू कोकता है. शकून गे माहे, शकून गे माहे सांगता है, पैल तोगे काहू कोकता है. आंबया डहाळी फळे चुंबी रसाळी, आंबया डहाळी फळे चुंबी रसाळी, आजीच रे काळी शकून सांगे, पैल तोगे काहू कोकता है. शकून गे माहे, शकून गे माहे सांगता है, पैल तोगे काहू कोकता है, पैल तोगे काहू कोकता है. शकून गे माहे, शकून गे माहे सांगता है, पैल तोगे काहू कोकता है. या प्रस्तुत विरहणीचा, प्रस्तुत संतवाणीचा संपूर्ण अर्थ आणि भावार्थ पुढीलप्रमाणे असा. भावार्थ समजून घेण्यापूर्वी संत ज्ञानेश्वर महाराज यांचा परिचय करून घेणं फार महत्त्वाचं आहे. संत ज्ञानेश्वर महाराजांचं पूर्ण नाव ज्ञानदेव विठ्ठलपंत कुलकर्णी. संत ज्ञानेश्वरांचा जन्म 1275मध्ये आपेगाव या ठिकाणी झाला आणि मृत्यू 1296मध्ये आळंदी येथे. थोर संत, प्रतिभाशाली कवी आणि तत्त्वज्ञ. संस्कृत भाषेत बंदिस्त असलेल्या भगवद्गीतेतील तत्त्वज्ञानावर जनसामान्यांसाठी विवेचन करणारा भाष्यकार, वारकरी संप्रदायाचे प्रवर्तक.
ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी, हरिपाठ ही त्यांची ग्रंथसंपदा. या व्यतिरिक्त स्फुट अभंग आणि विराण्या ही पद्यरचना, सखोल तत्वदर्शन, अलौकिक कल्पनाविलास, समर्पक दृष्टांत, रसाळ भाषा, मृदुता व प्रसन्नता ही त्यांच्या लेखनाची वैशिष्ट्य आहे. म्हणूनच चोखामेळा म्हणतात, कर जोडून या दोन्ही, कर जोडून या दोन्ही, चोखा जातो लोटांगणी. कर जोडून या दोन्ही, चोखा जातो लोटांगणी. महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार, महाविष्णूचा अवतार, प्राप्त सखा ज्ञानेश्वर, प्राप्त सखा ज्ञानेश्वर. अशा प्रकारे संत ज्ञानेश्वराची स्तुती चोखामेळा करतो. प्रस्तुत जी विराणी आहेत, या विराणीतून लोकसंकेताचा समर्पक वापर करीत त्यांनी विठ्ठल भेटीची त्यांच्या मनातील जी उत्कंठा आहे ती उत्कंठा अतिशय मृदुतेने व्यक्त केलेली आहे. असा हा संत ज्ञानेश्वर महाराजांचा थोडक्यात परिचय. गुरुबंधू निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि मुक्ताई यांच्या सहवासात राहून अनेक ज्ञानेश्वरी, अमृतानुभव, चांगदेव पासष्टी या महत्त्वपूर्ण ग्रंथांचं त्यांनी लेखन केलं. निवृत्तीनाथाला गुरुबंधू मानून त्यांनी हे कार्य केलेलं होतं. चला तर समजून घेऊया मग. पहिलं तोगे काहू कोकत आहे याचा अर्थ. पहिली ओळ अशी, पैल तोगे काहू कोकत आहे, शकून गे माहे सांगत आहे. शकून, शकून जुन्या काळामध्ये एक शकूनशास्त्र असायचं. शकूनशास्त्र म्हणजे चांगला संदेश, चांगली बातमी घडेल, कळेल असा तो शकून. पैल तोगे काहू कोकत आहे, शकून गे माहे सांगत आहे. ईश्वर, ईश्वर देवा देव भेटण्याची ओढ, ईश्वराप्रती देवाप्रती भेटण्याची ओढ. पलीकडे तो कावळा, काहू म्हणजे कावळा, ओरडतो आहे. जणू काही तो ईश्वर तुझ्या भेटीला, ईश्वर तुमच्या भेटीला येत आहे अशा प्रकारचा शुभ शकून, अशा प्रकारचा शुभ संकेत तो देत आहे. अशा अर्थाची ही पहिली ओळ. दुसरी ओळ, उड उड रे काहू तुझे सोन्याने मढीन पाहू, उड उड रे काहू तुझे सोन्याने मढीन पाहू, पाहू ने पंढरी राहो घरा कै येती.
उड उड रे काहू, जर तू हे देणारा जे संकेत आहे, हे संकेत, हे शुभ शकून जर खरं ठरेल तर मी तुझे जे हे पाऊ आहेत ना, तुझे जे हे पाय आहेत, जे पंख आहेत, हे पंख सोन्याने करेन, सोन्याने बनवीन, सोन्याचे करीन. पाहुणे पंढरी पंढरी राहो घरा काही येते. जरा पंढरीचा माझा ईश्वर, माझा सखा हजर घरी येण्याचा तुझा संकेत, तुझा शकून, तुझी बातमी खरी असेल तर हे काहू तुझे मी पाय, तुझे हे पंख मी सोन्याने बनवीन. एवढंच नाही तर तिसऱ्या ओळीमध्ये म्हणतात, दही भाताची उंडी लावीन तुझ्या तोंडी, जिव्हा पडी त्याची गोडी सांग वेगी. एवढंच नाही, दही भाताची उंडी तुझ्या मी ह्या चोचीला लावीन, तुला मी दही भाताची उंडी, दही भाताचा मी तुला घास भरवीन, तुला मी दही भाताचा घास भरवीन. खरोखर जे माझा जीव जे हे आतुर होत आहे ईश्वराच्या चरणस्पर्श करण्यासाठी, ईश्वराला भेटण्यासाठी, ती जी मला आस, ती जी मला गोडी लागलेली आहे, खरं सांग ते तुझं शकून, ते तुझं संकेत हे खरं होणार आहे का? बघा, प्रस्तुत अभंगामध्ये संत ज्ञानेश्वर महाराजांनी अतिशय मृदू व प्रसन्न शब्दांचं रूपांतरण या संतवाणीमध्ये केलेलं आहे. कावळा कावळा ओरडला की आपल्याला कर्कश सारखा आवाज येतो, पण इथे कावळाऐवजी काऊ हा मृदू शब्द वापरलेला आहे. मृदू शब्द म्हणजे अशा प्रकारची एक आर्तता पूर्वीच्या काळामध्ये बघा, घराच्या अवताल भोवताल जर कावळा ओरडला तसं लोक सांगायचे की तुमच्याकडे कोणीतरी अतिथी पाहुणा येणार आहे, म्हणजे अशा प्रकारचा संकेत देत असायचे. बरेच लोक कावळ्याला अशुभ मानणारे, पण जी माहेर शिवांची सासूरवाशींच्या मुली आहेत त्या मुली कावळा ओरडला की त्यांना माहेरचं शुभ शकून, माहेरचं शुभ संकेत त्या ओरडण्यातून ते घ्यायचे. म्हणून म्हणतात की दही भाताची उंडी लावीन तुझ्या तोंडी, जिव्हा पडी ये त्याची गोडी सांग वेगी. तुझं जर हे शुभ शकून, तुझं जर हे संकेत, ही जर चांगली खरोखर बातमी असेल तर मी तुला दही भाताचा घास भरवीन. एवढंच नाही, चौथी ओळ आहे, दुधे भरून वाटी लावीन तुझे ओठी, सत्य सांगे गोठी विठू येईल काही. एवढंच नाही तर दुधाची भरलेली वाटी मी तुझ्या या चोचरूपी ओठाला लावीन, तुला मी दूध भरून वाटी तुझ्या या ओठाला लावीन. सत्य सांग, तुझी सांगणारी तुझी गोष्ट सांगतोय, सत्य सांग की खरोखर विठुराया हे खरोखर माझ्या भेटीला किंवा माझ्या घराला त्यांचं दर्शन मला घडणार आहे का? तू जे सांगतोयस ही बातमी, हे शकून खरं आहे का? आंबया डहाळी फळे चुंबी रसाळी, आजीचे रे काळी शकून सांगे. आंबया डहाळी, आंब्याचं एक रसाळ फळ, डाळी म्हणजे फांदी. तर जे सगळ्यात गोड फळ म्हणजे आंबा, त्या आंब्याचं, त्या गोड रसाळ आंब्याचं तुला मी चव खायला देईन, तुला मी ती चव देईन. आजची रे कळी शकून सांगे. पण खरं खरं आजचं हे जे शकून आहे, आजची ही जी बातमी आहे, तू जे सांगणार आहेस, तू जे संकेत देतो आहेस, ते खरोखर आहे का? ते खरं आहे का मला सांग. ज्ञानदेवे मने जाणिये जे खून, भेटती पंढरी जाणे शकून सांगे. अशा प्रकारे संत ज्ञानेश्वर महाराज हे एक निशाण आहे, हे एक संकेत आहे. पंढरीच्या विठ्ठलरायाला भेटण्याचं एक शुभ शकून आहे. अशा प्रकारची आर्तता, अशा प्रकारची ईश्वराप्रती भेटण्याची ती ओढ या विधानेमधून, या संतवाणीमधून व्यक्त झालेली आहे. लक्षात घ्या, पै म्हणजे पलीकडे, पलीकडे तो कावळा ओरडतो आहे, एक चांगला शुभ शकून सांगतो आहे. अशा प्रकारचं ते शकून खरं व्हावं यासाठी त्या कावळ्याला, त्या काऊला तुझे पाय मी सोन्याने मडवीन, तुला दही भाताची उंडी देईन, तुला दूध भरून वाटी देईन, तुला आंब्याच्या डाळीवर बसून ते रस चोखायला लावीन. अशा प्रकारची त्या कावळ्याला तुझं शकून हे खरं ठरावं, तुझं संकेत हे खरं ठरावं यासाठी त्या कावळ्याप्रती केलेलं हे प्रस्तुत वर्णन आहे. या संतवाणीमध्ये काही जे शब्द आहेत त्या शब्दांचा अर्थ असा: डहाळी, डहाळी म्हणजे फांदी, डहाळी म्हणजे फांदी. काऊ म्हणजे कावळा, खून म्हणजे निशाण, घर निवारा, ओठी म्हणजे चोच किंवा ओठ, सोने सुवर्ण, कै म्हणजे केव्हा आणि शकून म्हणजे एक चांगली बातमी आणि पाऊ म्हणजे कावळ्याचे पाय किंवा पंख. म्हणजे अशा प्रकारे ही प्रस्तुत विराणी, प्रस्तुत अभंग, या अभंगामध्ये संत ज्ञानेश्वराला विठ्ठलाची लागलेली ओढ, विठ्ठलाला भेटण्याची ओढ या प्रस्तुत विराणीतून व्यक्त होतो आहे. पुन्हा भेटूया पुढल्या तासिकेत. धन्यवाद.